जो त्रैलोक्याचा स्वामी आहे, जो काळालाही गिळून टाकतो, ज्याच्या एका जटेत गंगा खेळते, ज्याच्या कपाळावर चंद्र झळकतो, ज्याच्या नजरेतून संहार आणि कृपा दोन्ही प्रकट होतात, तोच mahadev, महाकाल, भगवान शंकर. त्याचा श्वास म्हणजे सृष्टी, त्याचं मौन म्हणजे ध्यान आणि त्याचं स्मित म्हणजे मोक्षाचा मार्ग. जेव्हा भक्त निराश होतो, जेव्हा जीवनात सगळं अंधारलेलं असतं, तेव्हा एक दिव्य प्रकाश आपल्याकडे येतो, तो म्हणजे महादेवांची कृपा. mahadev म्हणतात, मी फार दूर नाही, फक्त तुझ्या मनात वसलेलो आहे. तू एकदा मनापासून ओम नमः शिवाय म्हण, मी स्वतः तुझ्या आयुष्यात उतरून तुला तुझ्या दुःखातून वर नेईन. तो करतोय रुद्रतांडव, पण भक्तासाठी तोच सर्वात कोमल पिता आहे. तो आहे भस्मधारी, पण भक्तासाठी अमृताचा सागर आहे. तो आहे संहारकर्ता, पण भक्तासाठी जीवनाचा रक्षक आहे. महादेवाचा एक दृष्टिक्षेप आणि संपूर्ण कर्मराशी जळून जाते. त्याची एक कृपादृष्टी आणि जन्मोजन्मीचं पाप नष्ट होतं. त्याचं स्मरण केलं तरी पुण्य मिळतं, त्याचं नाम घेतलं तरी भय नाहीसं होतं. तो न कधी मागतो, न कधी मोजतो, फक्त पाहतो आणि ज्याचं हृदय पवित्र आहे त्याच्यावर कृपा करतो. भक्त म्हणतो, देवा मी हरलो. mahadev हसतात आणि म्हणतात, हरण्यातच माझं दर्शन आहे. कारण जो स्वतःचा अभिमान हरवतो त्यालाच mahadev मिळतो. पार्श्वभूमीत मंद बासरी आणि तांडव संगीत एकत्र येतं. हे ऐकणाऱ्या प्रत्येक जीवाला mahadev आज सांगतात, तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक अश्रूमध्ये. म्हणूनच आजचा दिवस फक्त ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे. ही कथा, हा संदेश mahadev स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. ज्यांनी विश्वास ठेवलाय त्यांचं भाग्य बदलतं, ज्यांनी प्रेम ठेवलंय त्यांचा काळही नमतो आणि ज्यांनी ओम नमः शिवाय मनापासून म्हटलं त्यांचं आयुष्यच रूपांतरित होतं. म्हणून आता हा व्हिडिओ श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका आणि कॉमेंटमध्ये लिहा, mahadev माझे आहेत, मी त्यांचा आहे. जेव्हा तुम्ही हे लिहाल, mahadev तुमचं नाव आपल्या भस्मावर लिहितील आणि तुम्हाला त्यांच्या कृपेचं वरदान मिळेल. भव्य हर हर mahadev जयघोष. पार्श्वभूमीत मंद ध्वनी.
एका छोट्या गावात एक साधा भक्त होता अर्जुन. लहानपणापासून तो महादेवाचा उपासक. प्रत्येक सोमवारी उपवास, प्रत्येक महाशिवरात्री जागरण. पण अचानक त्याच्या आयुष्यात वादळ आलं, घर जळालं, शेती कोरडी पडली आणि त्याच्या एकुलत्या एक मुलाचं निधन झालं. सगळं संपल्यासारखं झालं. तो मंदिरात गेला आणि रडत म्हणाला, देवा, तू माझा आहेस ना, मग माझ्याबरोबर असं का?
अर्जुन बसला, महादेवाच्या पाषाण मूर्तीसमोर तासन तास रडत होता. तो म्हणाला, देवा, मी तुला इतकं प्रेम दिलं, पण तू शांत का आहेस? तेवढ्यात मंदिरातला दिवा स्वतः पेटतो. भक्ताचे डोळे मिटतात आणि अचानक मंदिरात एक दिव्य प्रकाश पसरतो. त्या प्रकाशातून एक आवाज, mahadev, अर्जुना, मी शांत नाही, मी तुझ्या आत आहे. जेव्हा तू रडतोस, तुझ्या अश्रूंमधून मी वाहतो. जेव्हा तू वेदनांनी थरथरतोस, तुझ्या श्वासात मीच कंपन करतो. माझं मौन म्हणजे तुझ्या कर्माचा शेवट होत जाणं आहे. भक्त थरथरतो, म्हणतो, देवा, तू सर्व काही जाणतोस, मग मला एवढं का दिलंस? mahadev, कारण लेकरा, जसं सोनं आगीत घातल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसं भक्ताचं हृदय दुःखातूनच पवित्र होतं. मी तुला शिक्षा दिली नाही, मी तुला शुद्ध केलं. ज्याच्यावर मी प्रेम करतो त्याला मी स्वतः घडवतो. अर्जुन म्हणतो, पण देवा, मी तुटलो आहे. mahadev, तू तुटलेला नाहीस, तू माझ्यात मिसळतो आहेस. जसं पाण्याचा थेंब समुद्रात जातो, तसंच तुझं दुःख माझ्यात विलीन होतं. माझं मौन म्हणजे तुझ्या मुक्तीचा आरंभ आहे. अर्जुनाचे डोळे उघडले. समोरचा दिवा तेजोमय झाला होता. मूर्तीच्या ओठांवर हलकं स्मित होतं. त्याचं मन शांत झालं. तो म्हणाला, देवा, तू काही बोललास नाहीस, पण मी सगळं ऐकलं. महादेवाचा आवाज, जे ऐकायचं असतं ते शब्दांमधून नाही, अनुभूतीतून ऐकलं जातं. तू आता श्रद्धा ठेव, कारण जिथे तू हार मानतोस तिथून माझा चमत्कार सुरू होतं. त्या दिवसनंतर अर्जुनचं आयुष्य बदललं. शेतीला पाऊस पडला, घर पुन्हा बांधलं गेलं आणि त्याच्या अंतःकरणात कायमचं कोरलं गेलं. mahadev कधी शांत नसतो, तो फक्त घडवतो. भक्तांनो, जर तुम्ही सुद्धा अंधारातून जात असाल तर आज mahadev तुमच्याशी बोलले आहेत. त्यांचा आवाज मनात धरा, ते कधीही दूर नसतात. ही कथा ऐकून मन शांत झालं असेल तर कमेंटमध्ये लिहा, mahadev माझे आहेत, मी त्यांचा आहे. आणि लक्षात ठेवा, mahadev फक्त संहारक नाहीत, तेच नव्या आरंभाचे जनक आहेत. लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना आज श्रद्धेचा किरण हवा आहे त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवा. हर हर mahadev.